नगरसेविका हर्षाताई गायकर, एकनाथजी शिंदे यांच्या निधीतून आम्हाला रस्ते मंजूर केले. त्यात त्यांचे खूप आभार, कारण आत्तापर्यंत आम्हाला रस्ते नव्हते, आम्हाला लाईट नव्हते आणि आमचे खूप हाल होते. म्हणजे आम्ही 3 वर्ष खूप चिखलात, म्हणजे आमच्या गाड्या तिकडे साईडला उभ्या राहत होत्या, तेव्हा आम्ही इथं पायी येत होतो. म्हणजे रात्री जाणं येणं स्त्रियांनी तर काय, पण जेंट्सनी सुद्धा बाहेर पडणं शक्य नव्हतं. आणि आता आम्हाला त्यांनी बऱ्याच सुविधा हे करून दिल्या. आमच्या सगळ्यात महत्त्वाचा लाईटचा प्रश्न होता. पाण्याचं तर एवढं काय नव्हतं, पण लाईटचा प्रश्न होता आणि आमचा रस्त्याचा प्रश्न होता. तर त्यांनी आमचे दोन्ही म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले, तर त्यांचे मनापासून आभार मानते.
शिवसेनेचे अध्यक्ष एकनाथजी शिंदे साहेब यांच्या निधीतून सौ गायकर ताईंना जो निधी मंजूर करून दिला रोडच्या कामासाठी, या वतीने आम्ही सर्व ग्रामस्थ त्यांचे आभार मानतो.
आमच्या पक्षाच्या धडाडीच्या नगरसेविका माननीय हर्षदाताई गायकर आणि सन्माननीय सर्व वृंदावन नगरवासी, माझ्या बंधू भगिनी, खरं तर हा रस्ता आपण बघितला असेल, प्रभाग क्रमांक 26 हा व्यासाने खूप मोठा असा आहे. आम्ही जोही निधी आणला, जवळजवळ आम्ही 4 नगरसेवक, 3 नगरसेवक सेनेचे आणि 1 नगरसेविका भाजपच्या होत्या, परंतु आम्ही कुठेही हेवादावा न करता या प्रभागाच्या लोकांनी जे निवडून दिलं आहे त्यांच्या विकासासाठी, त्यांच्या कामांसाठी ते कामे कसे होतील ह्याच उद्देशाने आम्ही सर्वांनी काम केलं आणि त्या उद्देशातून 5 वर्षे गेली, जवळजवळ 300 ते 400 कोटीचा निधी या प्रभागात वापरला, तरीही प्रभागात बरीचशी नवीन वस्ती जी आहे तिथे कामे बाकी आहे. ते कामे आपण बघितलं असेल, ही सर्व कामं करत असताना गेली 2.75 वर्षे झाले आहेत. आज प्रशासन आहे आणि निधीची कुठेही तरतूद नाही आहे. महापालिकेचं बजेट रस्त्यांसाठी शून्य आहे. म्हणून आमचे पक्षाचे शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून जो हर्षदाताई गायकर यांना निधी मिळाला आणि त्या निधीच्या माध्यमातून शिवसेनेच्या आमच्या नगरसेविका हर्षदाताई गायकर त्यांच्या माध्यमातून ही रस्त्याची कामं कॉन्क्रीट होणार आहे. पहिली गोष्ट, हा ना माझा निधी आहे, ना अलकाताईचा आहे, ना आमच्या मधुसेठचा आहे. हा हर्षदाताई गायकर यांना दिलेला निधी आहे. निधी जेव्हा देतात तेव्हा एक पत्र असतं. असा कोणताही रस्ता नसतो की तो 10-15 दिवसात होणार आहे किंवा एक महिन्यात होणार आहे, असं काही नसतं ना. एक रस्ता डबल धरता येत नाही, कारण त्याला महापालिकेची NOC लागते. सर्वात आपण नागरिक आहात, आपल्याला ती प्रोसिजर माहीत नसते, म्हणून आपला गैरसमज होऊ शकतो. परंतु मी खास करून सांगतो, आमच्या मधुसेठ असेल, मी स्वतः भागवत आरोटे आणि कैला आहेरेताई, हा निधी आमच्या तिघांचा पण नाही आहे. हा निधी आमच्या हर्षदाताईंनी आणलेला निधी आहे. आम्ही जेव्हा ह्या प्रभागात काम करत होतो तेव्हा जी जी राहिलेली कामं होती निधीमार्फत जी 2.75 वर्षात निधी मिळाला नाही आणि हर्षदाताईंनी जवळजवळ 9 ते 10 कोटी निधी आमच्या साहेबांनी त्यांना दिला. हे सर्व त्यांनी जेव्हा तुमच्या रोडचे फोटोज, आमच्या इकडे काही फोटोज दाखवले, त्यांनी चकरा मारल्या त्यासाठी आणि म्हणून हा निधी मिळाला. म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीने आणि माझ्या वतीने माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा आभार मानतो आणि हर्षदाताईंनाही खूप खूप धन्यवाद देतो की आपण मेहनत घेऊन हा निधी आणला. त्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करणारे आमचे बंधू संदीपजी गायकर यांनाही खूप खूप धन्यवाद देतो आणि माझ्या सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण जसं ताईंनी निधी आणला आहे, आमच्या पक्षाने हा तुम्हाला रोड करून देणार आहे. ठीक आहे, कैलासदादांनी आमच्या करून दिला असेल, तेही आमच्या बरोबरच आहे, परंतु ही जी रोडची कॉन्क्रीटची कामं होत आहे की ही कॉन्क्रीटची काम हर्षदाताईच करत आहे आणि हर्षदाताईंनी जो निधी आणलेला आहे त्याच्यातून करत आहे. तरी आपण येणाऱ्या पुढील काळात जी निवडणूक राहील त्या काळात आपण हर्षदाताईंच्या पाठीमागे भरभक्कम उभं राहावं, म्हणजेच आमच्या शिवसेनेच्या पाठीमागे भरभक्कम उभं राहावं आणि शिवसेनेला भरभरून मतदान द्यावं एवढीच विनंती करतो. आमची निवडणूक झाली विधानसभेची, आम्ही आपल्या घरापर्यंत पोहोचलो. आपण आमचं ऐकून कमळाला मतदान म्हणजेच आमच्या सीमाताई हिरेंना मतदान देऊन आपण बहुमताने निवडून दिलं, त्याही बद्दल मी आपले आभार मानतो.
आज पुन्हा एकदा प्रभाग 26मध्ये आमचा कामाचा धूमधडाका सुरूच आहे. आज आदर्श नगर आणि DGP नगर 3मध्ये रस्ता काँक्रिटीकरण करणे या कामाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडतोय. आणि हे सगळं करत असताना मला असं वाटतं की माझी जी काही खंत होती ती आमचे ज्येष्ठ नगरसेवक भागवतभाऊ आरोटे यांनी सांगितलेली आहे. त्यामुळे मला या माध्यमातून एकच सांगावंसं वाटतंय की आता इथे जे उपस्थित आहेत किंवा मला या माध्यमातून जी कोणी बघत आहेत त्या सगळ्यांना माहिती की 2022पासून इथे असलेले सगळेच नगरसेवक हे माजी नगरसेवक म्हणून काम करत आहेत. आणि हे सगळं करत असताना कुठल्याही निधीची तरतूद ही ना महापालिकेत आहे ना इतर कुठल्या ठिकाणी आहे. परंतु याची जाणीव आपल्या सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना असल्यामुळे ज्यावेळेस आम्ही पक्षप्रवेश केला त्यावेळेस साहेबांना सांगितलं की साहेब, काही वस्तींमध्ये अजून काम झालेलं नाहीये आणि ती अगदी तळमळ बघून साहेबांनी काही देऊ केलेल्या निधीतून आज ही कामं पार पडत आहेत. मला 15 एक दिवसापूर्वी निरोप आला होता, जेव्हा माझे खरं तर आदर्शनगरचं भूमिपूजन हे एक महिन्याच्या पूर्वीच होतं, परंतु माझा निरोप आला होता की माझ्या संबंधित नगरसेविका त्या इथे रस्ते करत आहेत. तर भागवतभर माझा विषय पण झाला की त्या नागरिकांपर्यंत सुखसुविधा जाणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे कोण रस्ते करणं याच्यापेक्षा तिथे रस्ता होणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आम्ही ही रस्ते संबंधित आपले कलेक्टर साहेब आहेत, त्यांच्याशी आम्ही चर्चा करून हे रस्ते आम्ही शिफ्ट देखील करणार होतो, कारण इथे अलकाताई रस्ते करता एका वेळेस दोन दोन रस्ते होत नाही. परंतु एक महिना गेला, तो कालावधी संपत येत होता आणि कॉन्ट्रॅक्टर पण वाट बघत होता की ताई, माझी वर्क ऑर्डर संपली. आणि हा सगळा विचार करता मग भागवतवाणी आम्ही ठरवलं की इथे आपण उद्घाटन करूयात आणि अलकाताईंची काही रस्ते असतील, ती जर येणार असतील भविष्यात, तर ती पुढे शिफ्ट करूयात. त्या अनुषंगाने आज आम्ही इथे भूमिपूजन सोहळा पार पडलाय. मला एकच सांगायचं वाटते की आम्हाला पहिल्यापासून शिकवण आहे की आपल्या वाटेचं कोणाला द्यायचं नाही आणि कोणाच्या वाटेचं आपण घ्यायचं नाही. त्या अनुषंगातच आम्ही कामकाज करतोय. जे माझं आहे किंवा जे शिवसेना पक्षाचं आहे ते शिवसेना पक्षाचंच असणार आहे आणि जे बाकीच्यांचं आहे ते बाकीच्यांचं असणार आहे. मला जे काय बोलायचं ते या माध्यमातून समजलेलं आहे. इथे उपस्थित सगळ्या महिलांचं आणि सगळ्या नागरिकांचं मी इथे अगदी कमी वेळात आलात म्हणून मी मनापूर्वक आभार मानते आणि शिंदे साहेबांचं देखील मी या माध्यमातून अगदी मनपूर्वक आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.